बातमी कुर्लातून, कारण कुर्ला बेस्ट बस अपघातात 7 ते 8 जणांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले आणि या प्रकरणातील आरोपी जो संजय मोरे आहे त्याची पोलीस कोठडी आज संपतीये. त्यामुळे पोलीस कुर्ला कोर्टात आज हजर केलं जाणार आहे. त्याचबरोबर कुर्ला बस अपघातात 9 जणांचा मृत्यू झाला होता. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्की. कुर्ला बस अपघात प्रकरणातील आरोपी ड्रायव्हर संजय मोरे याला कोर्टाने 21 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती सुनावली होती. विशेष म्हणजे पोलिसांनी या प्रकरणात 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती.
जी जी
तर आरोपीच्या वकिलांनी पोलीस कोठडीची काय गरज आहे असा सवाल जो आहे त्यावेळेला कोर्टात उपस्थित केला होता आणि जोरदार युक्तिवाद जो आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळालेला. पण पोलिसांनी या प्रकरणात आरोपीचं किंवा इतर कोणाचं काही षडयंत्र होतं का याबाबत तपास करायचा असल्याने आरोपीची 7 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती केली होती.
जी जी जी
दोन्ही बाजूनी यावेळेला जोरदार युक्तिवाद झाला होता. यानंतर अखेर कोर्टाने मध्यस्थी करत त्यांचा निर्णय जो आहे तो सुनावला होता आणि 21 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडीची आदेश जे आहेत ते न्यायालयाने दिलेले.
जी जी
मात्र आता आज ही पोलीस कोठडी जी आहे ही संपत असून आज 11 वाजता आरोपी संजय मोरेला पुन्हा पोलीस जे आहेत ते कुर्ला कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतं या प्रकरणात, कोर्ट नेमकं काय निर्णय घेतं, यात खरंच संजय मोरे याचा दोष आहे का किंवा इतर कोणी या षडयंत्रात सामील आहे हे पाहणं देखील महत्वाचं आहे.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.